असं असं हे हो नाही जी तुमची पोरगी?
का म्हणजे माझ्या चेहऱ्यावर नाही दिसे का?
नाही, वरतून तर साजरीच दिसते म्हणा, तुमच्या चेहऱ्यावर दिसते, याच्यात काही विषयच नाही आहे. अजून नाही का चेहऱ्याकडे पाहून नाही का चांगली एज्युकेटेड आहे वाटते. हो हो, एज्युकेशन वगैरे चांगलंच असेल. हो, अभ्यास बिभ्यास चांगलीच केलं नसेल रात्र दिवसा. पण नाही का कमरेच्या खाली पाहिला तर थोडीशी मुजोर वाटते. आता नवरीच पाहायला आलो तर थोडंसं साडी बिडी लाव म्हणायला नाही पाहिजे का?
अजी बापा, बहु वेळा सांगून झाला जी बापा की पोरगा पाहायला येत आहे, साडी लाव साडी लाव, पण पोरगी ऐकायलाच तयार नाही आहे. आलिया भटवानी हिची कथा आहे, म्हणजे तिला जे तिचे कपडे आवडते तेच लावते आणि लग्नही झाल्यानंतर ते तुमच्या घरी नाही का असेच कपडे लावल. हां, आताच्या पोरी ऐकतात का जे टीव्हीवर जे पाहिजे ते तसेच फॅशन करतात, ते नाही ऐकत. मुजोर आहेत पोरी, मुजोर.
हो का जी, हे पोरगी तुमची मुजोर आहे का?
हां, थोडीशी मुजोर आहे, पण लग्न झाल्यावर नाही करेल असं नाही का, नवऱ्याचं ऐकते ते, ऐकणारी पोरगी आहे.
बरं बरं. हा, पण पोरगी चांगली आहे. हो हो, गोल गोल आहे, बड्या गोरी गोरी आहे. हा, केस बिस एक नंबर, फॅशन वगैरे सगळं ठीक आहे. हो, बाहुलीसारखीच आहे ना, ताट उभी आहे बाहुलीसारखी, जशी काय बाहुलीच लागली.
अशी तिची स्पेशालिटीज आहे. अशी नाही का ते बाहुलीसारखी अशी ताट उभी राहते. इले का नाही का कोणते प्रोग्राम वगैरे राहिले, कार्यक्रम वगैरे, तर इले नेत जा तुम्ही, म्हणजे नाही का हे त्या दरवाजावर राहील स्वागतपर बाई म्हणून अशी ताट उभी राहील बिलकुल, ना पलक हलवल ना काही नाही. कोणता मुंगसाई डसल ना आणि कोणती माशी डसल तरी बिलकुल अशी ताट उभी राहील, ना पलक हलवल ना डोरे हलवल, बिलकुल टाईटमध्ये.
हो का? बालीचं नाव काय आहे जी? माझे नाव शोभा. हा, पूर्ण नाव शोभा आणून पाडे. अरे माझ्या बापरे, किती लोकांसोबत आणून पाडलेस वातावरी.
का आजी भासाजी, आता कोणाचा आडनाव समजा वाघ मारे राहिला तर वाघच मारेल का? आता कोणाचा आडनाव जर तोंड फोडे राहिला तर तो तोंडच फोडल का? हं, तशासारखं आमचा आडनाव आहे आणून पाडे. हं, पण आम्ही कोणाशी आणून पाडत नाही, बिलकुल आपल्या घरी राहीनी आपला खाणी आणि कोणाशी काही देणं घेणं नाही. पोरगी पण आमची तशीच आहे, कोणासोबत आणून पाडत नाही, कोणाशी काही देणं नाही घेणं नाही, बिलकुल शांत आहे, एक नंबर.
अरे शांत स्वभावाची आहे का? हा, मग आपण नाही काय इले शांताबाई म्हणू शकतो ना दिवाकर. हो बे नाम्या.
अजी भासाजी, पण नवरदेव कोणता अजी?
हा कोणाची तुमच्याजवळ बसलाय हा असो नवरदेव.
हो का? हा हा, म्हणून डोळे वटारून पाहत आहे माझ्या पोरीकडं.
हा, काय म्हणल्या मामाजी?
अजी काहीच नाही म्हणलो. हा हा हा, हो का म्हणलो नवरदेव. हो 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 हो, चांगले चांगले आहेत म्हणलं, केस वगैरे असे चांगले जेल लावून आहेत म्हणलं, लाल लाल रंगवून नाही का. हां, आणि टी शर्ट वगैरे चांगले आहे म्हणलं, चित्रे बाडील वगैरे चांगली फॅशन आहे म्हणलं, चांगलं असं, बाकी काहीच नाही म्हणलं जावई.
अजे पण जावई अजून हवाचा हो तुमचा मी.
का झाला आता तुम्ही मामाजी म्हणले तर मी जावई म्हणून टाकलो, काही नाही झाला, समोरचं समोर पाहून मग ठीक आहे. हां, आणि नाही का तुम्ही जर माझ्या पोरीला पसंत केल्या तर मग तिला शांताबाई म्हणा की कांताबाई म्हणा, मला काही करायची नसेल. हां, फक्त माझ्या पोरीला राग नाही आला पाहिजे, बस एवढीच अपेक्षा आहे तुमच्याकडून.
हो बाई, तुला शांताबाई म्हणला का चालेल ना, का राग येईल? काहून मला नाव नसे का? अरे बापरे, सॉरी सॉरी सॉरी. अबे नाम्या, हे तर कडकच दिसते बे.
अजी भासाजी, कडकच वडा बरा ना जी, तर नरम का करता? कडक वडा कसा खावाले मस्त कुचूर कुचूर छान लागते आणि मजा येते खावाले. का करता तर नरम वडा? आवाजही नाही आहे ना उवाजही नाही आहे, का खाता तर समजेही नाही, का करता तर नरम वडा?
अच्छा, मतलब आवाज आना चाहिए. हां, आवाज वाला वडा. अच्छा, और हां हां, म्हणजे आवाज करणारी बायको पाहिजे, ते चांगले आहे नाही का? असं म्हणणं आहे तुमचं. बरं बरं बरं. हो जी मामाजी, तुमची बायको अशीच कडक आहे का जी?
अजी माझी बायको कडकच होती अशी, पण तिला दमसो दमसून पुरा नरम बनवून टाकलो मी.
असं म्हणजे आपल्याला इल्ले दमसं दमसं पुरा नरम करून टाका लागेल.
अजी भासाजी, बिना कामानं माझ्या पोरीले मारायचा नाही, हात नाही लावायचा माझ्या पोरीले.
मी कधी म्हणलो जी मारतो म्हणून?
बिलकुल मारझोड नाही करायचा माझ्या पोरीले.
नाही करत जी, मारझोड नाही करत.
मग आता दमसोतो म्हणल्या ना.
बरं बरं, नाही दमसवत, नाही दमसवत. आणि कसं आहे, तसं मी रात्रीत दमसवतो म्हणा.
आ म्हणजे?
म्हणजे कसं आहे पहा, दिवसा जर दमसवला तर लोकांना ऐकू जाते, लोक जमा होते, पाहतेत, तर त्याच्यामुळे नाही का रात्री पूर्ण शांत झाल्यानंतर मग दमसवायचा. म्हणजे कोणाला ऐकूही नाही जाय आणि कोणी सगळे झोपून राहतात तर कोणी उठतही नाही आणि येऊनही नाही पाहत, असा हो. बरं मग बाईचं शिक्षण किती झालं आहे? मस्त झालं आहे. डिग्री कोणती आहे म्हणलं डिग्री? म्हणजे आता काय डिग्री लागते जी? उन्हाळ्यामध्ये डिग्री लागते, 45 डिग्री, 46 डिग्री, 50 डिग्री. आता काय डिग्री लागते? हे च्या बहीण, अहो डिग्री म्हणजे का BSc झालाय तुझा, MSc झालाय का BA झालाय, MA झालाय, इंजिनिअरिंग झालाय की का झालाय, MBBS झालाय, त्याले म्हणते डिग्री. तो टेम्परेचरचा डिग्री नाही, बैताळ कुठली. असा असा नाही का? हां, 11.5 झालाय माझा. अबा मामाजी, 11.5 म्हणजे काय समजलं नाही मी बाबा.
अजी भासाजी थांबा थांबा, सांगतो तुम्हाला स्टोरी पहा. हे कसे आहे, 11वी पास झाली आणि मग 12वीमध्ये का 5-6 महिने गेली असेल, लक्षात आलं. आणि मग हिच्याच्यानं अभ्यास काही जमला नाही, तर मग नाही का हिनं मधातूनच सोडून टाकलं शाळा आणि नाही का बोर्डाचा फार्मही नाही भरलं ना परीक्षाही नाही दिलं. त्याच्यामुळे हे सगळ्याला सांगते किती शिकलीस बाई, तर 11.5 शिकलो, अशी झाली पाकथा.
अरे एक नंबर. कसा का बे दिवाकर, तू चिंता नको करू, ये मी भरतो तुझा फॉर्म. तू काही नाही, फक्त परीक्षेला बस, मी तुले काप्या पुरवतो. नाही जी, आणि पेपरही तुम्हीच लिहून द्याल. हां, असं असं असं, ठीक आहे ठीक आहे, मीच लिहून देतो, मीच सगळं करतो, ठीक आहे. हो जी. बाई मग तुला सगळे कामं येतात का घरचे? हो जी, सगळेच कामं येतात. हां, कोणकोणते कामं येतात सांग बरं. मला का नाही जी सगळंच खाता येते आणि TV पाहता येते, मस्तपैकी झोपता येते. आणि सगळे नवीन नवीन पदार्थ जर असतील तर त्याचा स्वादही घेता येते. जर कोणी शिजवत जर असेल तर कशी झाली भाजी त्याची चव घेता येते. हे सगळे कामं मला जमते जी. बाबा हे काम येते तुला नाही का? आणि स्वयंपाक पाणी, भांडे कुंडे, फरशा पुसणी, हे ते हे सगळे कामं?
नाही जे, हे कामं नाही येत मला. मग हे कामं कोण करल? ते नवऱ्याला करायला लावेन ना मी. मी फक्त खाईन ना झोपीन ना टीव्ही पाहीन. हो बे दिवाकर, करशील बे कामं? अबे आधीच पोरी नाही भेटत आहेत, करतो करतो म्हणा लागलेले. मग पाहू. हो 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 हो, करतो ना, करतो करतो, करावंच लागेल आता, बायको म्हणल्यानंतर करावंच लागेल. हो, इले कोणते घरचे कामही नाही आहे, तर परीक्षेचा पेपरही बस म्हणलं तर तोही नाही सोडणार बने म्हणते. काप्या पुरवतो म्हणलं तरी आहे तर <laughs> जाऊ दे ना, पास होऊ नये कोणती साहेबीन बनणार आहे. नाही तरी लग्न झाल्यावर धुना धुवाचा येईल.
नाही जी बापा भासाजी, माझ्या पोरीला धुणं नाही धुत आहे.
मग कशी कराल घरी हे?
अजी काही टेन्शन नाही. माझी जे गर्लफ्रेंड होती ना, तिला नाही का वॉशिंग मशीन घे म्हणतो माझ्या पोरीच्या लग्नात, म्हणजे जमूनच जाते. हां, कपडे बिपडे धुवायला छानपैकी होऊन जाते.
बापा बापा, तुम्हाला गर्लफ्रेंड होते जी?
हां, जवानपणात कोणाच्या नाही राहत, सर्वाच्याच राहते ते. ती काय गोष्ट मोठी गोष्ट आहे.
बे नाम्या, बापच असा आहे तर पोरगी कसं असेल बे? काय खरं नाही रे बापा. मला तर बाप एक नंबरी आणि पोरगी 10 नंबरीच वाटत आहे. अबे देवा कर, एक तर पोरी तर पोरी नाही भेटत आणि हे चान्स आला तर सोडू नको बापू, आता जशी असेल तशी. हो जे तुमच्या पोरीला धुणं नाही धुताय म्हणता, आता का फक्त कताऱ्याच करता येते वारल्या वारल्या? ए जास्त बोलू नको, माझ्या बापाला काही म्हणायचं नाही. बापा नाम्या, हे तर लाल पिवरीच होते बे बापा. हां, तर अशा तऱ्हेनं मामाजी आम्हाला पोरगी पसंत आहे. हां, तर कधी नेऊ मग इले चेक करायला?
कायचा चेक करायला नेतेस बे?
आजी म्हणजे ते लाईट सुरू आहे का नाही म्हणून टेस्टरनं चेक करतात नाही का, तसा इले चेक करीन म्हणलं.
भडव्या, असे धंदे करासाठी तू पोरी पाहायला येतेस का बे? थांब, तुझं दाखवतो.